पराक्रमाच्या तलवारीला सौंदर्याचं तेज येतं तो हा महाराष्ट्र. सह्याद्रीच्या बुलंद कड्यांचे हुंकार लाभलेला, हिरव्यागार वनराईनं नटलेला, काळ्या कभिन्न कातळाचा तितकाच कोमल आणि कनवाळू महाराष्ट्र. खर तर ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या कणाकणात आणि माणसांच्या मनामनात ज्यांनी स्वाभिमान पेरला, त्यांनी लढवय्या मावळ्यांना मातीसाठी जगायला, मातीसाठी लढायला आणि वेळप्रसंगी मातीसाठी मरायला ज्यांनी शिकवलं ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा. नमस्कार, मी राजवर्धन सागर पाटील आपल्या समोर विषय मांडतोय छत्रपती संभाजी महाराज कालही आदर्श आजही प्रेरणा. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. या छत्रपती संभाजी राजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. सगळीकडे आनंदी आनंद पसरला, पण शंभूराजे अवघे दोन वर्षाचे असतानाच त्यांच्या मातोश्री सईबाई महाराणी साहेबांचं निधन झालं. पण तरीही जिजाऊ खचल्या नाहीत, त्यांना दुसरा शिवाजी घडवायचा होता. मग जिजाऊ नावाच्या चालत्या बोलत्या विद्यापीठात शंभूराजे घडू लागले. एक नाही दोन नाही तब्बल सोळा भाषा शिकले, सर्व शस्त्रात पारंगत झाले. इतकंच नाही तर त्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषणम नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये ते श्री गणेशाचं वर्णन करताना लिहितात की पद पदम पत्र समचरण चक चुविकल ककर भाकर ना विललित कबीर उदर लंबित विशालवर दीर्घ मुंडीत करतेत चार फल एक दंत रुसुंड लव जात हरी सकल मल. अहो, आमचा साताऱ्याचा इतिहासकार ग्रँडअप लिहून ठेवतो की intoxicated with the wine of folly and pride, म्हणजे सत्तेची नशा चढलेला राजा. याचा अर्थ आपण काय घेतला तर घेतो ते संभाजी. अहो, असा आमचा राजा वारंवार बदनाम होत आलाय. ज्या जिजाऊंनी शिवाजी घडवला त्याच जिजाऊंनी संभाजी घडवला ना. मग पण दुर्दैव महाराष्ट्राचं, संभाजीराजांना संगमेश्वर येथे मोजक्या सैन्यानिशी असताना कैद करण्यात आलं. आणि जशी ही बातमी औरंगजेबाला कळाली तसा आनंद औरंगजेब आणि औरंगजेब सांगायला लागला, आजपर्यंत आजपर्यंत त्यांना आपल्या डोक्यावरती राजेशाहीचा जिरटोप घातला असेल, आता आता घुंगर असलेली विदूषकी टोपी घाला. आजपर्यंत राजानं राज अलंकार घातले असतील, आता आता साखळदंडांनी जखडवून टाका. आजपर्यंत राजानं राज अलंकार घातले असतील, आता साखळदंडाने जखडवून टाका. आजपर्यंत राजानं हत्तीच्या मेन्यातून पालखीतून राजानं प्रवास केला असेल, आता आता उंटाला बांधा. अरे कळू दे त्यांना दान महाराष्ट्राला, शहेनशाह औरंगीर गाजी औरंगजेबनं या संभाजीला गिरफ्तार केले आणि पर हुकूम संभाजी राजांची धिंड निघाली बहादूरगडाकडे वाजत गाजत. अरे त्यात सगळ्या यवनी छावणीमध्ये एकच गोंधळ उडाला. अरे ज्याने तब्बल एक नाही दोन नाही तब्बल नऊ वर्ष जाऊन औरंगजेबाच्या दिमाखात सैतानी गोंधळ घातला. तो संभाजी आहे कसा, चालतो कसा, बोलतो कसा, अरे कसा आहे संभाजी.
हे बघण्यासाठी कोण कुणाच्या घरावर, कोण कुणाच्या झाडावर, कोण कुणाच्या खांद्यावरती उभा राहून बघतायत कसा आहे संभाजी. अरे त्यात कुठून तर फिरफिरणारा दगड यायचा, छाताडावर बसायचा, रक्ताची धार यातन्यांचा कल उडायचा. कुणीतरी यायचं, उंटाची शेपटी पिरंगटायचं, उंट थया थया नाचायचा, अंगाला बांधलेले साखळदंड टोचायचे, बोचायचे, जागोजागी वेदना करायचे. पण दुर्दैव मराठ्यांचं, शंभूराजांना किल्ल्याच्या तटा बाजूने नेलं जात होतं, पण गावातल्या गावकऱ्याला आणि गावातल्या वारकऱ्याला माहित नव्हतं आमचा राजा कैद झालाय. अरे मुद्रा मुद्रा रक्त मुद्रा उमटवत निघाला होता छावा. किती किती सोसावं, हनुमंताच्या अंगाला सिंदूर फासावा तसा रक्तानं माखला होता संभाजी. आणि आला तसाच औरंगजेबाच्या दरबारात आणि कडाडला वजीर असद, सुन संभा, झुक जा जहांपनाह के सामने. आणि तसा सरदिशी सजा कवी कलश, राजा है वो झुकेगा नहीं झुकाएगा. आणि खामोश करा दुसऱ्या समशेरी. आणि सबूर असद, सबूर असद म्हणत एक दीर्घगंभीर आवाज घुमला, अभी क्यों मार रहे हो इस काफर को, अभी तो बहुत पूछना है इसे. आणि विचारला औरंगजेबानं शंभू राजांना पहिला सवाल, बता दो संभा, कहाँ रखा है हमारा खजाना, कहाँ रखी है हमारी लूट? तसा सरदिशी उसा छावा, खजाना? अरे का हिंदुस्तान आमचा खजाना, या महाराष्ट्राच्या मातीतला कणन कण मानतो सोन आम्ही सोनं. अरे औरंग्या, तू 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 गेलास आमचा खजाना, पण आम्ही मागणार नाही तुझ्याकडं, होणार नाही भिकारी. हा महाराष्ट्र भीक मारून भीक देतो तुझ्यासारख्यांना, घेत नाही असा. घेऊ तलवारीच्या बळावर आणि मनगटाच्या जोरावर. एवढं ऐकलं आणि त्या औरंगजेबाला सुचायचं बंद झालं. अरे काय देत कोण आहे, तू का मी? आणि औरंगजेब आपल्या तख्तावरून खाली उतरला, नमाज पडायची चटई त्यानं खाली अंतरली आणि त्याच्यावरती नमाजाच्या रुकादा पडायला लागला. हे दृश्य बघून शंभूराजे कवी कलशांना म्हणाले, अहो कवीजी, कवी आहात आपण, मग या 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 प्रसंगावर सुचते का एखादी कविता? आणि कवी कलश कविता करायला लागले, यावन रावण की सभा, शंभू बद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेलियो रणरंग, राजन हो तुम साचे, लढियो तुम जंग, त्यो तुवत पतेज निहार के, तखत तेजत औरंग. अहो राजे, काय लढलात तुम्ही जंग, काय तुमचं ते तेज, काय तुमचं ते शौर्य. अहो राजन, तुमचं हे धाडस बघून औरंगजेब स्वतः स्वतःचं सिंहासन त्यागून तुमच्या पुढ्यात गुडघे टेकून बसलाय, तुमच्या पुढ्यात गुडघे टेकून बसलाय. हे ऐकताच चवताळला औरंगजेब. आणि औरंगजेब म्हणाला, ले जाओ, ले जाओ इसे हमारे नजरों के सामने से, काट डालो इसके हाथ, काट डालो इसके पैर, आंखें निकाल दो इसकी, जुबां काट दे जाए इसकी. आणि पर हुकुम शंभू राजांचा तब्बल चाळीस दिवस अनैतिक छळ सुरू होता, तब्बल चाळीस दिवस. आणि उजाडली ती फाल्गुनी वद्य अमावस्या, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा दिवस. औरंगजेबाची शेवटची आज्ञा सुटली, खोपडी उडा दो इसकी. आणि पर हुकुम शंभू राजांचा शिरच्छेद करण्यात आला आणि शंभू राजांचं निधन झालं. पण शंभू राजांच्या मृत्यू.
मृत्यूनंतर त्यांना जे वाटत होतं तेच झालं. शंभू राजांच्या मृत्यूनंतर पेटून उठला, लखलखला इथला हरेक मराठा. झाला पुन्हा संभाजी, बसला रुतून या औरंगजेब नावाचा अजगराच्या मुळावर. आणि राजा विना तब्बल चौदा वर्ष प्रजा लढत राहिली, तब्बल चौदा वर्ष. अहो, अख्खं स्वराज्य गिळंकृत करायला आला होता औरंगजेब. स्वतःला गाडण्यापुरती साडेतीन हात जमीन घेऊन इथंच या महाराष्ट्राच्या मातीत शांत झाला. मृत्यूलाही मारण्याचा होता ज्याचा कावा, मृत्यूलाही मारण्याचा होता ज्याचा कावा, निधड्या छातीचा असा एकमेव छावा, निधड्या छातीचा असा एकमेव छावा. मनपूर्वक धन्यवाद.
सहा मिनिटं त्रेपन्न.